Geo Marathi, ते धडक ते धडक.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
घाटमाथ्याचा बुलंद आवाज, तरुण आणि तडफदार युवा नेतृत्व, तसेच आमचे बंधू भाजपा युवा मोर्चा खानापूर तालुका कार्याध्यक्ष माननीय सुनील दादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुहास दादा पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सांगली, तसेच सिद्धिविनायक उद्योग समूह विटा पळशी आणि माननीय पैलवान सत्यजित दादा पाटील, अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा खानापूर तालुका.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
थेंब न्हावं हे घामाचं, त्याचं बनतील मोती.
घास देईल सुखाचा लई मायाळू ही माती.
थेंब न्हावं हे घामाचं, त्याचं बनतील मोती.
घास
आमचे दैवत, खानापूर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणारे कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
शुभेच्छुक
माननीय सतीश दादा निकम, तालुकाध्यक्ष, शिवसेना शिंदे गट आणि सरपंच नागनाथ नगर, तसेच माननीय हनुमंतराव तात्या निकम, माजी सरपंच आणि माननीय पैलवान सूरज दादा निकम, युवा मंच नागनाथ नगर. विट्यात सांगली रस्त्यावर ट्रॅक्टर आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. NP fish जवळ उसाची ट्रॉली आणि दुचाकीची धडक होऊन हा भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुण गंभीर जखमी झालेत. अपघातातील दोन्ही तरुण खंबाळे येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. तर या अपघातातील स्प्लेंडर गाडीचा अक्षरशः चुराडा झालाय. खंबाळे येथील विक्रम शेळके आणि संदेश मस्के हे दोन्ही तरुण स्प्लेंडर या दुचाकीवरून विटा शहराकडून सांगली रस्त्याने निघाले होते. यावेळी NP फिशच्या पुढे आल्यानंतर समोरून निघालेल्या उसाच्या ट्रॉलीवर ही दुचाकी जाऊन आदळली. या भीषण धडकेत दुचाकीवरील विक्रम शेळके आणि संदेश मस्के या दोन्ही तरुणांना तोंडाला, डोळ्याला आणि डोक्याला जबर मार लागला आहे. या अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांनी धाव घेऊन जखमी दोघांना तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल केले. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातातील दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.